कुडी कन्या पुत्र होती जे सात्विक तयाचा हरिक वाटे देव. गुरुजींनी प्रमाण घेतलं, इथं सुद्धा तुकोबर आहे. अगोदर मुलगा नाही सांगत, अगोदर कन्याच, अगोदर कुडी कन्या तदनंतर पुत्र. तसं तर या अभंगामध्ये सुरुवातच तशी, आपुलिया हिता जो असे जागता धन्य माता तदनंतर पिता. पहिलं प्राधान्य माताले. का बर पहिलं तुमले का बर प्राधान्य? माता आणि पिता मना फरक. माता आपल्याला बघत नाही तेव्हापासून आपल्यावर प्रेम करते. भूतलावर एकमेव व्यक्ती आई की आपल्याला न चेहरा बघता प्रेम करते, ती म्हणजे माय असते. फक्त डॉक्टरांनी सांगावं माय बनणार नाही, आते नाही, तुम्ही नाही, मीच सांगतो. डॉक्टर साहेबांनी सांगावं की तुम्हाला दिवस गेले तेव्हापासून तुम्ही प्रेम करतात, तुम्ही त्याचा चेहराही बघितलेला नाही, मुलगा आहे का मुलगी ते पण बघितलेलं नाही, तरी प्रेम करतात, ती व्यक्ती म्हणजे माय. आणि शेवटपर्यंत प्रेम करत राहते ती माय. हां, बाकी बाप पण माय ना रेकॉर्ड तोडतं इथलं प्रेम करतस, पण काही काही पिता माता ते राहतीच ना जागावर, पण काही काही पिता, काही काही सांग राहू, बाकी पिता चांगला राहतस, काही काही पिता काय बी पिता, काही काही पिता काय बी पिता आणि काय बी खाता. हां, त्यामुळे पिता मागेच राहता, पहिले माता. इथं सुद्धा गुरुजींनी प्रमाण घेतलंय. हो, मुलगी एवढा विशेष रत्न आहे. तुकोबाराय जर सांगत असतील एवढी विशेष रत्न पोरगी आहे. अजून मोठ्या वक्त्याच्या मुखातून ऐकलेलं आहे, रामचरित मानसमध्ये मी ऐकून वाचलं सुद्धा आहे. रामचरित मानसमध्ये गोड चिंतन आलेलं आहे. स्वामी रामतीर्थ पायी प्रवास करत असताना पिंड पर्वताच्या एका उंच शिखरावर चढत असताना एक साधारणसा व्यक्ती त्याच्या पोरगीला घेऊन चालत होता. माणूस अशक्त होता, तब्येतीला कमी होता, टेकडीचा भाग आहे, चढावचा भाग आहे, आता पोरगी याच्याकडनं धरली जाणार नाही म्हणून स्वामींनी आवाज दिला. स्वामी रामतीर्थ म्हणले, ए भैया, ए भाईजी, जरा रुक जा, ए जो लड़की तेरे कंधे पर बैठी है मेरे कंधे पर दे दे, जब तक तेरी तेरी थकान दूर हो जाएगी लड़की तेरे कंधे पर दे दूंगा. ए भैया, ए भाई जी, रुक जा, ए जो लड़की तेरे कंधे पर बैठी है मेरे कंधे पर दे दे, जब तक कि तेरी थकान दूर जाएगी लड़की तेरे कंधे पर दे दूंगा. त्या साधारणशा व्यक्तीने हात जोडले आणि सांगितलं, गुरुजी ये मेरी बेटी है, मेरे कंधे पर ही ठीक है. अजून चालायला लागला, न राहता पुन्हा साधूबाबांनी आवाज दिला, ए भैया, ए भाईजी, अरे थोड़ी देर के लिए लड़की मेरे कंधे पर दे दे, जब तक कि तेरी थकान दूर हो जाएगी लड़की तेरे कंधे पर दे दूंगा. महाराज, त्या साधारणशा व्यक्तीनं स्वामींना गोड उत्तर दिलं, सांगितलं, गुरुजी, महात्मा जी, महात्मा जी, हिंदुस्तान में किसी बाप को अपनी बेटी का बोझा नहीं हुआ, आप क्या जानोगे बेटी क्या होती है, आप तो सन्यासी है. मुलगी तुम्हाला काय करणार आहे, तुम्ही संन्यासी आहात गुरुजी. मुलगी करण्यासाठी पोटी मुलगी असावी लागते, पाठी बहीण असावी लागते, तर मुलगी कळते हो. मुलगी एवढी सोपी नाही ना समजण्यासाठी. मग भारत देशामध्ये पोरींचं ओझं होत नाही, कोणत्याच बापाला पोरींचं ओझं होत नाही. काय मत आहे बसलेले जेवढे बाप आहेत त्यांना विचारतो, पोरींचे कोणता बापले पूर्ण ओझं वस का? अजिबात नाही. तुमले बहिणीच वन आमले नाही कटाया, तुमलेच तुमना कटायाचे. हम्म सुनबाईल जर दिवस राहणार, पहिली जर पोर वयल राहिनी, दुसऱ्यांदा जर दिवस येत आई बडा गावला माहीत शे पोरले दिवस येत बा असं. आणि ती बाई बाई ते डिलिव्हरी व्हा नंतर, बाळंतण व्हा नंतर तुमले एखादी जवळनी बाईनी विचार का होत आई तुमने सुनबाईल दिवस होतात ना, काय वय ना शिलगा वो माय आको बी तीच वहिनी वो बहीण. तो शब्द आडे सांगायला चालाव नाही, तुमले पक्क माहिती आहे तुम्ही काय बोलतेस असं. मी ऐकले ना चांगल्या म्हातारीच ना तोंडे. हा म्हणजे तुमनाच तुमले कंटाळा शे, बरोबर आहे ना? अजून सांगतो, तुम्ही आता पंच्याहत्तर वर्ष सप्ताह करताय, बरोबर आहे ना? म्हणजे जे बाबा लोक बसलेत हे जन्माला आल्यापासून कीर्तन ऐकतायत हो आतापर्यंत. तुम्ही आता येणारं पंच्याहत्तर व कीर्तन ऐकणार आहे काल्याचं हो, याच्या आधी बाहेरगावी ऐकलेले ते वेगळे, अको कथा मा ऐकतस ते वेगळं. माले वरबोट करीन सांगा, एखादा कीर्तनकारनी कंसले चांगलं म्हणेले बुवा असं सांगा, कंस चांगला होता असं कोणी म्हणेले का? नाही ना? पण मी तुमले आज सांग राहिनो, कंस कुठेतरी परवडना. तुमना मनमा असं नाव काय नालायकपणा करा ना बुजा. कंस कुठेतरी परवडला गुरुजी, त्याचं कारण असं आहे, कंसानं चुलत बहिणीची पोरं मारली, पण मारण्याच्या आधी साही पोरं सोडली, मारली नव्हती. हो, आणि मारली पण तर लेकराला जन्माला येऊ दिलं आणि मग मारलं. आपण पोटमान पोटमा मार राहिनो, आपण कंसना बी रेकॉर्ड तोडेले, कंसले बोलसू एवढी लायकी नाही आपली. विठ्ठल विठ. मुलगी जर एवढं विशेष रत्न आहे डॉक्टर साहेब, मुलगी जर एवढं विशेष रत्न आहे, मग गर्भपात कुठून आला होता?
गर्भपात कुठून आला होता? आटी बी आपला सत्यानाश आहे. गर्भपात आला ना डॉक्टर साहेब, समाधान सरजी, हा गर्भपात आला ना, याच्यासाठी आपल्याच लोकांनी हुंडा मागायला चव घातली म्हणून हा सत्यानाश झालाय सगळा. हुंडा मागणाऱ्यांनी चव घातली होती, मागायला अजिबात आहे गई करत नाही. आणि माझं तरी मत असं आहे, माझं मत असं आहे गुरुजी, मुलगी जन्माला आल्याच्या नंतर हुंडा मागणाऱ्यांना वाटलीच पाहिजे जास्त मागायची तर, पण पोरीच्या बापानं हुंडा दिलाच पाहिजे ऐपतीनुसार. खूपची अपेक्षा नाही, पण प्रत्येक पोरीच्या बापानं आपल्या ऐपतीनुसार हुंडा दिलाच पाहिजे. तुम्ही म्हणसाल महाराज प्रत्येकने काय ऐपत रास का? बरं ठीक आहे, तुम्ही ऐपत नाही मी मान्य करली सू, पण मना पहिला प्रश्न असा आहे, दोनशे रुपया रोज मा काम करणारा मजूर रास ना, दोनशे रुपया रोज मा, तो सुद्धा दिनभर मा पन्नास नी विमल खाई जास खातस ना? अरे तुमना जीवना चोचवा पुरावण करता तुम्ही पन्नास नी विमल खाय जात, जिले जन्माल घाला तीन साडे पन्नास जमाडा मा काय मरी राहणार का? नुसतं लग्नच नाही डॉक्टर साहेब, राहुल महाराज, सचिन बाबा, लग्नच नाही, पोरनी डिलिव्हरी सुद्धा होई जाईल आजच जर तयारीला लाग्यात. गरीब मा गरीब सुद्धा पन्नास रुपयाने विमल खाय राहणार. मला सांगा, आपला जन्माला घालेल लेकरेसाठी आपण पन्नास रुपयाने वाचाडू शकतोस का? ते बंद करीस नाही. हो, ऐपतीनुसार हुंडा दिला पाहिजे. हा, फक्त मागणाऱ्यांनी चव घालायला नाही पाहिजे. हो, हा, मागणाराच मागे बोलती चव घाल देईन तिना, इथली चव घाल देईन ती ना. एक पोरगा पोरगी दखाल घ्या, पोर आवडी गई, पोरना बापले म्हणे तुम्ही पोर बरोबर लग्न करसू पण मला हुंडा पाहिजे म्हणे. कितला म्हणले? सहा लाख रुपया. पोरना बाप म्हणे पोऱ्या इंजिनियर आहे सरकारी, सहा लाख रुपया देवाला अडचण नाही, सहा लाख हुंडा बी ठरी घ्या. पोऱ्या म्हणे लग्न करसू मना पद्धत मग कसं म्हणे वरगोडा मा एकला नवर देऊ नये, नवरील बी फिरावसू म्हणे. पोरना बाप म्हणे तुल पटीन तसं करबू, इंजिनियर आहे जवाई. हा ते बग्गी तयार करी, एककडे नवरदेव बसेल, एककडे नवरी पोरगी बसेल होती. बँड वाजावालाच नाही वाजानं सुरू कर दिनं, आणि वाजणारा का वाजणाराच नाही वाजानं चालू करा, नाचणारा काय काय करता का? तरुण पोरेश नाही अशी धुंडना धुंड नाचायला सुटणे. हो, लगीन मा नाचायला आहे काय करतात नाही महाराज. हा, इथल्या चालल्या जीन्सच्या पॅन्टा राहते फाटी जातीस तो लगून कुदतस. आठे हरिपाठ मा नाचायला लाव का आठे नाचतात नाही. नाचू नका असं आपलं दुमत नाही, पण आठे बी हरिपाठ मा कुदत जा. माले नाचा ना इथला शोक आहे ना, मी अजिबात सोडत नाही, पण एक बी देव न गाणं सोडीन नाचत नाही, खात्री आहे माले. दुसरा गाणावर सापडणार ना व्हिडिओ दखाड्या फाशीलीन मर जासू. विठ्ठल विठ्ठल.
हा हा हा.
तरुण पोरं जोरात नाचायला लागले. इथला जोर मा नाचायला लाग्या तो नवरदेव भाऊ फॉर्म माऊ ना बाजूमा नवरी पोर बसेल होती. ती पोरले म्हणे पाय ना पठ्ठ्यानं कशी इज्जत कमावली या, किती पोरं नाचताय. पोर म्हणे आणा माय देखते करी आनाव माय खरंच आहे ना, तू पाय तर करी. पोर म्हणे अहो काय आवराव नाही माय म्हणे, यानी ओर करणं लाव म्हणे. पोर हुशार होती. धनी म्हणे काय तुम्हाला तुमच्या मायच्या गड्याची शपथ एवढे पोरं कस काय नाचतायत. तो म्हणे आता मायनी शपथ घालीन सांगणंच पडीन, सांगावंच लागन. काय नाही म्हणे सोपं आहे म्हणे ते. म्हणे कस काय? काय नाही म्हणे कोणले वीस नाही कोणले पन्नास नाही पाहिजे का कुत्तस म्हणे त्या नेता तेलच ना माईक म्हणता आमना डाबली ना पोरे नाही तू इथला वायबार. तुमनाकडे नाही ती पद्धत. हा ज्यानगर ना खोका त्यानगर ना वका, तुमनाकडे नाही ती पद्धत खरंच नाही ना? तुमनाकडे नाही ती पद्धत. काय वायबार धंदा धरेल. इथंही मला तुम्हाला प्रश्न करावा वाटतोय, कोणत्या बापाला वाटतं माझ्या पोरांना दारू पिली पाहिजे? कोणत्या बापाला वाटतं? वर वर बोट करा. कोणता बापले वाटस मन पोऱ्यांना दारू प्यायला पाहिजे? कोणलेच नाही वाटत. वा शांत बसा पोरं. कोणताच बापले वाटत नाही ना मन पोऱ्यांना दारू प्यायला पाहिजे. मग आता हाऊ पोऱ्या तुमना पाय पडीन एक प्रश्न विचाराय ना तुमले, तुमले वाटस ना तुमना पोऱ्यान पिवायला नाही पाहिजे. मग तुमना पोऱ्याना किंवा पोरना लगीन मग दुसराच ना पोरीले दारू पाहिजे नाचाडतस तुमले थोडंफार काहीच वाटत नाही का? कधी स्वतःला एकदा क्वेश्चन करून बघा ना, आपण करतोय ते योग्य आहे का? सोळा संस्कारांमधलं लग्न हे एक संस्कार आहेत. आणि सांगतो लग्न नुसतं लग्न नाही, तो एक यज्ञ असतो. आणि यज्ञामध्ये हो यज्ञाची पावित्रता अशी राखावी लागते, रजस्वला स्त्री असेल तरी तिला चार दिवस प्रवेश नाहीये. म्हणजे शरीरातलाच वस्तू तरी सुद्धा रजस्वला स्त्रीला यज्ञामध्ये प्रवेश नाही. तुम्ही दारू पाजिशनी दुसराना पुरुषले पाजिनी तुमना लेकरेस ना लगीन मा नाचाडशात, शपथ सांगतो तुमच्या लेकरांचा संसार सुखाचा जाणार नाही महाराज. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
पोरीने विचारलं एवढे पोरं कस काय नाचतायत? काय नाही म्हणे सोपं आहे ते, कोणले वीसनी कोणले पन्नासनी पाजी का कुत्तच म्हणे त्या नेता तेलच ना माई. हो आणि रातच गाव परत तेवढं बरं आहे डाबली म्हणे तसा पोरे. आणि दोंडाईचा मामा एक मित्र आहे, गुरुजी तुम्हाला अहिराणी समजते ना? हा दोंडाईचा मग डीजे वाला म्हणा मित्र आहे. मी वृंदावन ते गेलो होतो, तो म्हणे बऱ्याच दिवसानंतर आले म्हणे महाराज चाले चला म्हणे आपला घर. तो भाऊ चालेल या नेमका एक नवरदेव डीजे ठरवण्यासाठी हो ना, सोनू भाऊ आपले डीजे पाहिजे खेळावर ना पोरगा होता आठे बी सोनू भाऊ येत.
माले ते फसाडी दिन रे. हा, सोनू दादाला विचारलं, सोनू भाऊ आपल्याला डीजे पाहिजे. सोनू भाऊने डीजे न नाव काढताच पहिलंच वाक्य नवरदेवला वापर, भाऊ डीजे भेटीन पण डीजे कितला वाजा लगून वाजानं पहिले ते ठरायले म्हणे. म्हणतो सोनू दादा पहिले पैसा ठराव ना, कितला वाजा लगून वाजाना ऐका बं ठरायला ना. म्हणे महाराज काही काही गावेस मा इतला नालायक पोरे राहतच, दारू पीसने अख्ख्या अख्खी रात डीजे वाजायला लावतस म्हणे. नवरदेवून डायरेक्ट छातीला हात सांगा, सोनू दादा अजिबात टेन्शन लेवा नाही म्हणे, आपला मित्र इतला खानदान येत ना म्हणे, एकदा जर त्यासले चढी घे ना डीजे बंद का करले तर नाही जनरेटर ना आवाजवर बी कुदतस म्हणे त्या. कितला विश्वास वय भाऊ, हा कितला विश्वास वय. हो, काही काही पोरं ना नालायक असतात काही काही गावांमध्ये, डाबली सोडलं म्हणजे बऱ्याच गावांमध्ये नालायक असतात. हो, पोरं जोरात नाचत होते, पोरीनं सांगितलं एवढे पोरं कस काय नाचतायत, अहो म्हणे काही नाही कोणले वीस नि कोणले पन्नास नि पाजी का कुत्तच म्हणे. त्या पोर हुशार होती, म्हणे धनी नवीन सांगा काय नाही म्हणे, वीस नि पन्नास नि पाजी का कुत्तच म्हणे. त्या पोर हुशार होती, म्हणे स्वामी धनी म्हणे काय वीस रुपया मन पन्नास रुपया मग इथला ऊन मग कुदाड राहणार म्हणे. मग मन बापने सहा लाख रुपया दिलेत, मी कितली गोमालसू म्हणे. हुंडा देणाऱ्याने देत जावं, वाटत असेल तर घेणाऱ्याला वाटू द्यावी, बरोबर आहे की नाही. हुंडा घेणाऱ्याने विचार करूनच घेतलं पाहिजे. हो, मला फक्त एवढंच सांगायचं, हुंडा मागणाऱ्यांनी चव घातली म्हणून पोरी मारल्या गेल्या. आता समजा पोरीचे लग्न संबंध जुळलेले आहेत, गुरुजी पोरीचे लग्न संबंध जुळलेले आहेत, प्रसंग आहे हळदीचा, हळदीचा प्रसंग, ढोलवर थाप पडली, त्या क्षणी मुलगीची आई, मुलगीची वडील आणि स्वतः नवरी पोरगी या तीन लोकांची अवस्था पाहण्यासारखी असते. बोलता पण अर्थाकडे लक्ष नाही, समोर पाहतात पण समोरचं काही दिसत नाही, अशी परिस्थिती तिघांवर आहे. कोण? नवरी पोरगी, नवरी पोरगीची आई आणि नवरी पोरगीचे वडील, या तीन लोकांची अवस्था पाहण्यासारखी आहे. दादा, पोरगीला हळद लागलेली पोरगी एकाकडे बसलेली आहे, पोरगी रडते, पोरगीची माय घरात आहे.